जनसुराज्य शक्ती पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवेल अशी माहिती राज्य संपर्क प्रमुख रवींद्र कोरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. जनसुराज्य शक्ती पक्ष सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहे अशी माहिती पक्षाचे राज्य संपर्क प्रमुख रवींद्र कोरे आणि शहर अध्यक्ष विरेश सक्करगी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेस ॲडव्होकेट अनिल जाधव, प्राध्यापक शिवानंद घोंगडे, किरण देडे, सोनाली कोल्हापुरे, कावेरी भोसले आदींची उपस्थिती होती.
या निवडणुका सोलापूर जिल्ह्यातील स्वबळावर लढविण्याची सूचना आणि आदेश झालेले आहेत. आपण सर्व जाणता की सोलापूर जिल्ह्यामधील सर्व तालुक्यामध्ये याचं नियोजन तर निवडणुकांचं आहे, मग त्यामध्ये जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुका असोत आणि या लढविणार असल्याचं रवींद्र कोरे यांनी सांगितलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात अनेक असलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांची जाणीव ठेवून व जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकरी त्यांना केंद्रबिंदू मानून विकास करणे कामी जनसुराज्य पक्ष आगामी काळात काम करणार आहे.